सिन्नरफाटा पोलीस चौकीसमोरील सदाशिव पॅलेस या इमारतीच्या गाळ्यातील ATM कटरच्या साह्याने तोडून ते पहाटे वाहनातून घेऊन जाण्याचा प्रयत्न एका रिक्षा चालकाच्या प्रसंगावधानाने फसला. सदरची घटना CCTVमध्ये कैद झाली असून या चोरीच्या गुन्ह्यातील वापरलेली चारचाकी वाहन हे कैलास खिलारे यांचे सदरील वाहन असून ते 23 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास चोरी झाल्याची तक्रार कैलास खिलारे यांनी पोलीस ठाण्यात दिली असल्याचे सांगितले.
नमस्कार, माझं नाव नारायण विलास खिल्लारे. मी राहणार मूळ परभणी जिल्ह्याचा आहे. मला तालुका जिंतूर येतो तर जिल्हा परभणी. निलगिरी बाग येथे आम्ही राहतो, 5 नंबर बिल्डिंग. इथून कैलास विलास खिल्लारे भावाच्या नावावर गाडी होती, अशोक लेलंड आहे गाडीचं नाव. ही गाडी दिनांक 22/12/2024 म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये 22 तारखेला 2 वाजेनंतर 12च्या नंतर ती गाडी चोरट्यांनी चोरून नेली व त्याची फिर्याद आम्ही संबंधित पोलीस स्टेशन आडगाव येथे तक्रार दाखल केली. तपासादरम्यान आम्हाला आता कुठलाही अहवाल मिळालेला नाही. तक्रार दाखल केल्यानंतर त्या गाडीचा तपास जाधव साहेब म्हणून आहे त्यांच्याकडे आहे. सदरील तपास हा क्राईम ब्रँच युनिट 1 कडे होता सोपवलेला. त्या दरम्यान आम्हीही तपास करत होतो फिर्यादी या नात्याने, आमची स्वतःची गाडी असल्यामुळे. पण आम्ही नाशिक रोड परिसरात तपासणी करताना येत असताना आम्हाला क्राईम ब्रँच युनिट 1 कडून काही एक फुटेज आली. ती फुटेज अशी होती का आमची जी गाडी होती तीच गाडी त्या फुटेजमध्ये दिसून येत होती. तसं त्यांच्याकडेही तपास होता म्हणून त्यांनी एक ओळखीसाठी आमच्याकडे एक फुटेज पाठवली क्राईम ब्रँच युनिट 1 वाल्यांनी. तर ती गाडी आम्ही परिपूर्ण ओळखली की हीच गाडी आहे आणि ती गाडी नाशिक रोडच्या परिसर फाट्यामध्ये, नाशिक रोडच्या सिन्नर फाट्यापाशी ATM चोरीच्या आरोपामध्ये दिसून आली. तर सदर अजून त्या गाडीचा तपास कुणी लावलेला नाही व आम्ही त्या गाडीचा तपास करीत आहोत. तरी प्रशासनाकडून आशा करतो की त्या गाडीचा तातडीने तपास करून ती गाडी फिर्यादीला सोपवण्यात यावी. अजून त्या गंभीर गुन्ह्यामध्ये ती गाडी वापरल्या जाऊ शकते. आता कालचा जो प्रकार झाला तो ATM चोरीचा होता. ATM चोरून रिक्षा चालकाच्या सतर्कतेमुळं ते चोर लांपास झाले, पळाले. म्हणजे त्यांना ATM गाडीत टाकून नेल्या ते अपयशी झाले. व तरी प्रशासनाला विनंती करतो की तातडीने तपास करून त्या गाडीचा आणि चोरट्यांचा तपास करून त्या चोरट्यांना शिक्षा व्हावी व त्यांच्या विरोधात तातडीने खटला दाखल करण्यात यावा आणि आमची गाडी शोधून देण्यात यावी.
सदरील वाहनाचा क्रमांक MH 15 HH 0897 असून हे वाहन 23 डिसेंबरला चोरी झाले असल्याची माहिती देत ATM चोरी प्रकरणात सदरील वाहन वापरल्याचे CCTVमध्ये दिसून आल्याने कैलास खिलारे यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.